अन घेरल ग आडराणी. कोणाला घेरलेला आहे? अरे माणसाने माणसांना घेरला तो सोडवण्याची शक्यता अधिक आहे, पण या देशातल्या संविधानाला घेरलेला आहे. काय काय अवस्था आहे? भाळावरी काळोखाची भीम उजेड कोरतो, काळ्याईच्या उरात भीम लेखण्या पेरतो, पेरतो गमाये भीम लेखण्या पेरतो. चल आणि घेर लग आडराणी, घेर लग आडराणी, आपले वार आपले वार कोणी, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान. उगावता मनुकाळ, उगावता मनुकाळ, काय आहे हा मनुकाळ? खांडेकर साहेब, तुम्हाला कदाचित हा मनुकाळ कळला आणि म्हणून तुम्ही अशा प्रकारचा अतिशय देखणा कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे. काय मनुकाळ? बाबासाहेबांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव बऱ्याच लोकांना माहित नाही, Revolution and Counter Revolution in Ancient India. शिकल्या सवरलेल्यांना माहिती असेल. अरे किती लोकांच्या घरामध्ये कपाट आहे रे पुस्तकाची? अरे पुस्तकं आहेत त्या घरात, पुस्तक ज्यांच्या घरात पुस्तकाचे कपाट हात वर करा. अरे ज्या बाबासाहेबांनी पुस्तकासाठी राजगृह बांधले त्याच्या अवलाद आपण, ज्यांच्या घरामध्ये अजूनही पुस्तकाचं कपाट नाही, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर कधी होऊ शकतं सपाट. लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक अजोड ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचं नाव आहे Revolution and Counter Revolution in Ancient India. त्याच्यामध्ये जगातल्या सोशॉलॉजीला एक मोठा सिद्धांत त्यांनी दिलेला आहे.
त्यांनी लिहिलं आहे की भारतामध्ये हा जो मनुकाळ आहे त्याचं वर्णन करताना बाबासाहेब म्हणतात की हा मनुकाळ ऋग्वेदाच्या दहाव्या मंडळामध्ये पुरुष सुक्तामध्ये याचा जन्म झाला. आणि या देशामध्ये काय होतं, एक छोटी क्रांती झाली की या देशातले मनुवादी एक मोठी प्रतिक्रांती करतात. ही भगवान गौतम बुद्धांची जयंती आहे. ते या जगातले महत्तम क्रांतिकारक आहेत. जगातले सगळ्यात मोठं तत्वज्ञानामधली क्रांती जी आहे ती गौतम बुद्धांनी केली. चारशे वर्ष वैदिक लोक शांत बसले, म्हणजे आतून कारवाया केल्या आणि चारशे वर्षानंतर पुष्यमित्र शुंगाच्या माध्यमातून एक मोठी प्रतिक्रांती केली. एवढी मोठी प्रतिक्रांती केली भावांनो आणि बहिणींनो की सम्राट अशोक नावाचा एक महान सम्राट, चक्रवर्ती सम्राट या देशामध्ये जन्माला आला की नाही त्याचं नाव निशाण मिटून टाकलं. ब्रिटिश आल्यानंतर माहीत पडलं की सम्राट अशोक नावाचा एक कुणीतरी चक्रवर्ती राजा होऊन गेला. त्या राजानं काय केलं होतं? अरे माणसांसाठी तर कुणीही दवाखाने काढतात, पण जनावरांसाठी दवाखाने काढणारा हा पहिला सम्राट. ग्रँड ट्रंक रोड जो आहे तो त्यांनी बांधला त्याच्या काळात. स्वतःची मुलगी आणि मुलगा श्रीलंकेला धम्मप्रसारासाठी पाठवलं. अरे धम्मप्रसारासाठी पाठवलं. चौऱ्याऐंशी हजार स्तूप, चैत्य, विहार या देशामध्ये सम्राट अशोकानं बांधले. आज शंभर दोनशे शिल्लक आहे, बाकी सगळ्यांवर अतिक्रमण झालेलं आहे. आज बुद्ध जयंती आपण साजरी करतो आहोत, पण तुम्हाला सांगतो माझ्या भावंडांनो, समग्र बुद्धाचा इतिहास त्या सगळ्या चैत्यांमध्ये आणि विहारांमध्ये आहे. कणाकणामध्ये बुद्ध आहे. इथे इथे कोणती जमीन खोदा तरी तुम्हाला बुद्ध मिळेल. इतिहास काढला आणि काय सांगितलं त्या पुष्यमित्र शुंगानं की बौद्ध भिक्खूचं एक मुंडकं मला आणून द्या, मी तुम्हाला शंभर सुवर्ण मुद्रा देतो.
बौद्ध धर्माचं तत्वज्ञान काढलं दोन हजार वर्षापूर्वी. त्यानंतर एक हजार वर्ष या देशामध्ये अंधकार होता. याच महाराष्ट्रामध्ये छोटे छोटे गावामधनं छोट्या छोट्या जातीतनं संत निर्माण झाले आणि त्यांनी वारकरी संप्रदाय निर्माण केला. त्यातून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण झालं. संभाजी महाराजांनी स्वराज्य विकसित केलं. मनुवाद्यांनी ताबडतोब प्रतिक्रांती केली आणि पुण्यामध्ये पेशवाई निर्माण केली. या गावात मध्ये कुणीतरी फडणवीस आहे, ते फडणवीस तिथले आहेत, पेशवाईतले, पेशवाईचे आहेत फडणवीस, नाना फडणवीसांचे कोणतरी असतील. त्या पेशवाईमध्ये लोकांची काय हालत केली याचं वर्णन मी करत नाही, तुम्ही जाऊन वाचा. मी अठ्ठावीस वर्ष इतिहास शिकवलेला, पाच वर्ष मी बाल भारतीचा संपादक होतो इतिहास विभागामध्ये. मी पुराव्याशिवाय कुठली गोष्ट बोलत नाही. या पुण्यामध्ये भर दिवसात स्त्रिया विकल्या जात होत्या. स्त्रियांची विक्री या महाराष्ट्रात पेशवाई झाली. बाकी तर मग काही बोलत नाही. मी इतिहास शिकवणारा माणूस आहे. मी मुंबई विद्यापीठाचा गोल्ड मेडलिस्ट आहे अँड सन ऑफ आंबेडकर. He gold medal बिडल माझे काय जे आहे ना वगैरे हे सगळे बाबासाहेब होते, माझे काय नाही. तुम्हाला मी सांगतोय, पेशवाई आली आणि पुढे महात्मा ज्योतिराव फुल्यांनी त्याच पुण्यामध्ये नव्या क्रांतीचा पाया घातला आणि बाबासाहेबांनी संविधान लिहून त्याच्यावर कळस चढवला. सत्तर वर्ष झाले नाही तर या देशामध्ये प्रतिक्रांतीचं पर्व सुरू आहे. लोकशाही टिकेल न टिकेल, संविधान टिकेल न टिकेल, अरे चार जून नंतर काय अवस्था होणार आहे मला माहित नाही. अशा काळामध्ये मी नागपूरमध्ये खांडेकरांनी माझा कार्यक्रम ठेवलेला आहे की चार तारखेला कळणार आहे आपल्याला या देशाचं काय होणार आहे. आणि अतिशय गंभीरपणे तुम्ही ऐकतात. इलेक्शन जाऊ द्या, काही होऊ द्या, खरा लढा इलेक्शन नंतर आहे. आपल्याला या देशामध्ये बाबासाहेबांची चळवळ उभी करायची आहे. नागपूर हे क्रांतिकारकांचं शहर आहे. या शहरात बाबासाहेबांनी क्रांती केली आणि मला म्हणून मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. मी नागपूरच्या कार्यक्रमाला उगाच होकार नाही दिला. नागपूर आणि इंदोरा हा क्रांतिकारक जागा आहे. मी काय म्हणतोय तुमच्या लक्षात येत असेल. चल, चल. उगावत मनोकाळ, उगावत काळ
उगवता मनोकाळ
जाळे जुलमाचा गंधाळ,
जाळे जुलमाचा गजाळ,
जागे पहारे श्वासावरी,
जागे पहारे श्वासावरी,
काळ्या साऱ्या मरणादारी,
काळ्या साऱ्या मरणादारी,
मनगटाच्या जोरावरी,
मनगटाच्या जोरावरी,
भारी हवळा घरावरी,
भारी हवला घरावरी,
कुठं शोधू लोकशाही,
कुठं शोधू लोकशाही,
लोक मेले मुलगीशाही,
लोक मेले मुलगीशाही.
गेला अरे गेला देशाचा पराण. अरे बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस साली मनुस्मृती दहन केलं, त्याचा बदला दोन हजार अठराला ऑगस्ट महिन्यात नऊ तारखेला घेतला. जंतर मंतरवर भर दिवसा दुपारी हे संविधान जाळलं. त्या खटल्याचं पुढं काय झालं, कोणाला अटक झाली, त्यांचं पुढं काय झालं कोणालाच काय माहित नाही. मला बाकीच्यांचं काय वाटलं नाही, मला तुमच्याबद्दल फार आश्चर्य वाटलं. संविधान जाळल्यानंतर सुद्धा तुम्ही मूग गिळून गप्प बसलात, तुम्हाला काहीच गांभीर्य राहिलं नाही. तेव्हा मी हे गाणं लिहिलं. पुरुष मंडळी हो, बाबासाहेबांचे तुमच्यावर काही उपकार आहेत ते गाण्यात ते लोक सांगत असतात. बहिणींनो, तुम्हाला मी सांगतो, या संविधानाने सगळ्यांना काही ना काहीतरी दिलेला आहे, तुम्हाला विशेष दिलेला आहे. हा मतदानाचा जो अधिकार आहे ना, अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत स्त्रिया या मतदानाच्या अधिकारासाठी लढल्या. बाबासाहेबांनी हा अधिकार तुम्हाला सहज देऊन टाकला. सहज नाही, माई साहेब जिवंत होत्या आणि मी विद्यार्थी होतो आंबेडकर कॉलेजला, आणि माई साहेब या आमच्या आई, मी त्यांना भेटायचो नेहमी, कारण ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबांच्या सहवासात काही वर्ष काढलेले आहेत त्यांना मी नेहमी जाऊन भेटत होतो. मला कुतूहल होतं, ज्यांनी बाबासाहेबांना बघितलेलं आहे, सह सहवास त्यांना लाभलेला आहे, त्यातल्या माई साहेब या त्यांच्या पत्नी होत्या. मी त्यांना विचारलं, संविधान ज्यावेळेला बाबासाहेब लिहित होते त्यावेळेला काय परिस्थिती होती? त्या म्हणाले, बाळा, दिवसभर बाबासाहेब संसदेमध्ये लढायचे. कॉन्स्टिट्युशनल डिबेट नावाचं एक पुस्तक आहे, वाचा. बाबासाहेब कसे लढलेले, एकटा वाघासारखा माणूस लढत होता.
दिवसभर संसदेमध्ये लढायचे आणि संध्याकाळी बाबासाहेब अभ्यास करायचे. माई साहेब सांगायचे, बाबासाहेब तुमची शुगर वाढलेली आहे, तुम्ही कृपया झोपा लवकर, तब्येतीकडे लक्ष द्या. बाबासाहेबांनी तेव्हा लक्ष दिलं असतं ना, चार दोन वर्ष बाबासाहेब अजून जगले असते. आपल्यासाठी तब्येतीची काळजी न करता ते संविधान, ते ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन असताना काम केलं. आपण आपण काय केलं? संविधान जाळणार आपण काहीच बोललो नाही, काही केलं नाही. संविधानासाठी चळवळ पण नाही केली. आमचे लोक फार गळे काढून त्यावेळेला बोलत होते, संविधान को हाथ लगा दो, हम हाथ काटेंगे, हम पैर काटेंगे. कुछ नहीं किया किसने, कुछ नहीं किया. मग मी गाणं लिहिलं आणि नुसतं गाणं नाही, संविधान संवर्धन नावाची एक समिती स्थापन करून घराघरामध्ये जाऊन या जलशातर्फे आम्ही संविधानाचा प्रचार करतो. इजेड खोब्रागडे माझे मित्र आहेत, फार जवळचे मित्र आहेत. संविधान लहान मुलांना कळावं म्हणून माणुसकीची शाळा चालवतो. माणुसकीच्या शाळेमधले लोक नागपूरमध्ये सुद्धा आहेत. चल आहे तिथे संविधान. तुम्ही मताचे राजे, चाल, तुम्ही मताचे राजे, मतदार बंधू सांगा, तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा. चाल, तुम्ही चालक मालक चाल. क्या क्या बात. अरे इनके लिए ताली बजाओ, बजाने वाले बहुत अच्छे बजा रहे हैं, इनके लिए ताली बजाओ. अरे मेरे मेरे शब्द समझ रहे क्या आपको? हॅलो, माझे शब्द कळतात का? अरे शब्द कळत नसतील तर मी काय गाणं म्हणायला आलो का? एक क्लॅरिटी करा जरा, शब्द जाऊ द्या लोकांपर्यंत, शब्द जाऊ द्या. मला आतमध्ये तसं ठेवा, मगाची जी आहे ना परिस्थिती ती ठेवा आतमध्ये, बाहेर शब्द ऐकू येत आहेत का? नहीं. अरे अभी क्या करूं मैं, मेरे हाथ में नहीं भाई, मेरे हाथ में कुछ नहीं, साउंड वाले के हाथ में. साउंड वाले मेरा भाई है, बड़ा भाई है, संभालो. चाल, तुम्ही मताचे राजे, तुम्ही मताचे राजे मतदार बंधू सांगा, तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा. तुम्ही चालक मालक आहे, क्या बात है. तुम्ही चालक मालक पुढारी दादा सांगा, तुम्ही आमदार खासदार कसे काय झाले सांगा. तुम्ही मीडियावाले, तुम्ही मीडियावाले पेपरवाले सांगा, तुमच्या पेनात शाई कुठून आली सांगा. जर अभिव्यक्तीला जर जर अभिव्यक्तीला नसता सुरेल गळा, तर फुल असता का चॅनलवाला मळा. तुम्ही काळ्या कोटाचे, तुम्ही काळ्या कोटाचे वकील दादा सांगा, तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा. अहो सांगा हो सांगा, अहो सांगा हो सांगा, अहो सांगा हो सांगा. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरणा देणारे अनेक लोक.